पुण्यात राष्ट्रवादी पक्ष कार्यालयावरील घड्याळ चिन्ह काढण्यात आलंय. कार्यालयावरील पक्षाचं नाव सुद्धा काळ्या कापडानं झाकण्यात आलेलं आहे. निवडणूक आयोगाकडून पवार गटाला नवीन नाव दिल्यानंतर आता चिन्ह झाकण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे कार्यालयाबाहेरची ही दृश्य आहेत. निवडणूक आयोगाकडून पवार गटाला नवीन नाव दिल्यानंतर आता चिन्ह झाकण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर कार्यालयावरील जे पक्षाचं नाव आहे, मोठ्या अक्षरात लिहिलेलं ते नाव सुद्धा काळ्या कापडानं झाकण्यात आलेलं आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊया. आपला प्रतिनिधी मिकी घई तिथून आता आपल्या सोबत आहेत. मिकी, हे सगळं करताना काय भावना होत्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या?
सौरभ, अगदी जे नवीन नाव राष्ट्रवादी काँग्रेस जे शरदचंद्र पवार या पार्टीचं जे आता कार्यालय आपण बघतोय, ज्याच्यावर घड्याळाचं चिन्ह होतं आणि अर्थात मोठ्या अक्षरात या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे लिहिण्यात आलेलं होतं ते आता काढलं जातंय. किंबहुना या काळ्या कापडाने संपूर्ण नाव या ठिकाणी झाकलं जातंय आणि त्याचबरोबर जे घड्याळाचं चिन्ह या ठिकाणी होतं ते देखील काढण्यात आलेलं आहे. काही प्रमाणात इथले जे कार्यकर्ते आहेत ते थोडेसे भावूक देखील झालेले आहेत. आपल्यासोबत आता शरद पवार गटाचे अध्यक्ष पुणे शहराचे प्रशांत जगतापजी आहेत. काहीसे भावूक सुद्धा झालेले आहात तुम्ही, डोळे देखील भरून आलेले आहेत. नाव झाकलं जात आहे आणि पूर्ण जे घड्याळ चिन्ह आहे तो देखील काढण्यात आलेला आहे.
ही आमच्या आयुष्यातली दुःखाची घटना, त्याचं कारण आहे 24 वर्ष 8 महिने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि घड्याळाच्या बरोबरचा प्रवास आहे. ज्या चिन्हावर आम्ही 4 वेळा निवडणुका लढवल्या, नगरसेवक झालो, महापौर झालो, कित्येक लोक आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री झाले. ते चिन्ह आज आमच्याकडून जातं, त्याचा निश्चित दुःख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि लाखो कार्यकर्त्यांना आहे. पण या शतकातल्या एका मोठ्या नेत्याबरोबर ज्यांचं नाव शरदचंद्रजी पवार आहे त्यांच्यावर राहण्याचा समाधानसुद्धा आहे. होय, नाव चिन्ह गेलं असलं तरी ज्यांच्या नावावर आणि ज्यांच्या फोटोवर आम्ही निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या ते नाव, त्या नावावरून त्या व्यक्तीबरोबर राहिल्याचा, त्या नेत्यावर राहिल्याचा अभिमानसुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की आहे.
अगदी शरदचंद्र पवार यांच्यासोबत आहेत याचा अभिमान आहे, परंतु हे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत शरद पवार गटाचे. दादा, हेच नाव तुम्ही वर्षानुवर्ष सोबत होता, आज झाकताय तुम्ही, काय भावना आहेत तुमचे?
खूप वाईट वाटतंय, परंतु शरद पवार हे बाप माणूस आहेत, तेच आमच्या पक्षाचं नाव आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी हे आमचं नाव आहे आणि पवार साहेबच या पुढच्या काळामध्ये आम्हाला निवडणुका जिंकून देतील याचा आम्हाला अभिमान आहे.
सौरभ, जर आपण बघितलं तर खूप सुंदर अशा लोकेशनला हे भव्य असं राष्ट्रवादी काँग्रेसचं ऑफिस होतं आणि इथं आता हळूहळू कार्यकर्ते जमतायत आणि जे नाव होतं आता पूर्णपणे या काळ्या कापडाने झाकण्यात आलेलं आहे. क्रेनच्या साहाय्याने संपूर्ण जे नाव आहे ते या ठिकाणी झाकलं जातंय. त्याचबरोबर इथं जे चिन्ह होतं राष्ट्रवादीचं, अर्थात घड्याळ चिन्ह, हे देखील या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे.
बरोबर.
दादा, कधी जे नवीन नाव आता या ठिकाणी देण्यात आलेलं आहे ते लावणार आहात का तुम्ही लगेच?
ते एक तिथं तर ऑलरेडी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी हे नाव राहिलं आहे या ठिकाणी इंग्लिशमध्ये, आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे नाव आता आम्हाला नॅशनलिस्ट मराठी करावं लागेल. या निमित्ताने मी देशातल्या नागरिकांना सांगू इच्छितो, मुळातच आमचं नव्याण्णवचं रजिस्ट्रेशन हे अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होतं. आमच्यातल्या काही कलाकारांनी त्यावेळेस जावई शोध करून नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.